मंगळ साहित्य खरेदी करून गायगावकडे जाणाऱ्या मोटरसायकलला अज्ञात वाहनाची जोरदार धडक. दुचाकी वाहन चालक विशाल शामराव भोईटे यांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. खामगाव रोडवरील माऊली पार्क जवळील घटना. आज मंगळवार शेगाव येथील आठवडी बाजारातून भाजीपाला व इतर साहित्य खरेदी करून मोटरसायकलने गायगावकडे जात असताना अज्ञात वाहनाच्या धडकेने मोटरसायकलस्वार एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना 11 जून मंगळवारी संध्याकाळ दरम्यान घडली. याबाबत शेगाव ग्रामीण पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार गायगाव तालुका शेगाव येथील विशाल शामराव भोईटे वय 30 वर्ष व मुरलीधर विश्वनाथ डकरे हे शेगाव येथून आठवडी बाजार करून घरी गायगावकडे मोटरसायकल क्रमांक MH 28 AU 6992ने परत येत असताना खामगाव रोडवर माऊली वॉटर पार्कच्या जवळ वानखडे यांच्या मळ्याच्या समोर त्यांच्या मोटरसायकलला अज्ञात वाहनाच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणे चालवून मोटरसायकलला ठोस मारली व घटनास्थळावरून फरार झाला. या अपघातामध्ये दुचाकी वाहन चालक विशाल भोईटे घटनास्थळीच ठार झाले तर मुरलीधर विश्वनाथ डकरे हे गंभीर जखमी झाले. घटनेमध्ये दुचाकी वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या प्रकरणी विठ्ठल सहदेव शिंदे वय 35 वर्षे यांनी शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून व रुग्णालयातील मेमोवरून अज्ञात वाहन चालकाविरुद्ध अपराध नंबर 166/24 कलम 279, 304 अ, 337, 427 भादवी सह कलम 134/177 मोटर वाहन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक दिलीप वडगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे police head constable Arun Metange buckle number 850 करीत आहेत.